वाळू उपसा प्रकरणी वाहनांसह एकवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल केला वैराग पोलिसांनी जप्त. पाच जणांना पोलीस कोठडी, तिघे फरार. ढोराळे येथील भोगावती नदीपात्रातून बेकायदेशीररित्या वाळू उपसा करणाऱ्या पाच जणांवर गुन्हा दाखल करून तीन वाहनांसह एकवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर या घटनेतील अन्य तिघे फरार झाले. वैराग पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांनी पदभार स्वीकारताच धडक कारवाई केल्यामुळे अनेकांचे धाबे दणाणले आहेत. बुधवारी सकाळी सव्वा आठच्या सुमारास भोगावती नदीपात्रात छापा टाकला. बेकायदेशीररित्या वाळू उत्खनन करणाऱ्या एम एच तेरा डी टी बावीस एकोणीस या ट्र या ट्रक ट्रॅक्टरसह एका ट्रॉलीमध्ये एक ब्रास वाळू किंमत सहा लाख सत्तावन्न हजार आणि जे सी बी पंधरा लाख रुपये असा सुमारे एकवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यावेळी बाळासाहेब उर्फ बप्पा भागवत शिंदे, गणेश बाळासाहेब शिंदे, दोन्ही राहणार इर्ले, तालुका बार्शी, सचिन मारुती धस, राहणार सुर्डी, तालुका बार्शी, अक्षय कुंडलिक मेरड, मंगेश नानासाहेब जगदाळे, शुभम कुरे, मंगेश परमेश्वर आंबेकर, सर्व राहणार इर्ले, तालुका बार्शी आणि ट्रॅक्टर नंबर एम एच तेरा ए जे एकोणनव्वद पंच्याण्णव वरील अनोळखी चालक अशा आठ जणांच्या विरोधात पर्यावरण संरक्षण अधिनियमानुसार कारवाई करण्यात आली. दरम्यान कारवाई सुरू असताना पोलिसांना पाहताच एका ट्रॅक्टर ट्रॅक्टरसह तिघे पळून जाण्यात यशस्वी झाले. उर्वरित पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. बार्शी तालुक्यात त्यांना हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक मोरे यांच्यासह सपोनी अमोल बामणे, उपनिरीक्षक तानाजी पवार, पो कॉ पोलीस कॉ पो कॉ उमेश डोळस, पो constable Shivling Kamble, police constable Pradeep Chavan, police constable Navnath Chaure या यांनी सहभाग नोंदवला. या घटनेचा पुढील तपास पोलीस फुलचंद जाधवर करत आहेत.